लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या बारा सप्टेंबरच्या भागामध्ये आता कला त्या ड्रायव्हरला मागून वार करत असते आणि त्याच वेळेला तो ड्रायव्हर गडबडतो आणि गाडीचा ॲक्सिडेंट होतो. गाडी आता आपटते, मग कला बाहेर पडते आणि धावत पळत तिला आता चांदेकरकडे पोहोचायचं असतं, कारण त्याची तब्येत बरी नाहीये आणि त्यासाठी तिचीही धावपळ चालू असते. इकडे ड्रायव्हरला शुद्ध तर येते, पण तोपर्यंत आता त्याचं डोकं आपटल्या कारणाने त्याला पटकन तिकडून उठून येता येत नाही आणि तोपर्यंत कला त्याला चकमा देते आणि डायरेक्ट आता सुरुची हॉटेलच्या इकडे जाते. इकडे तोपर्यंत सोहम उदास बसलेला असतो आणि त्याच वेळेला त्याच्या मोबाईलवरती आता ते कॉन्ट्रॅक्टर जे असतात, ज्यांच्यासोबत त्याने आता आर्ट गॅलरीचं कॉन्ट्रॅक्ट केलेलं असतं, आपल्या प्रदर्शनाचं कॉन्ट्रॅक्ट केलेलं असतं, त्यांचा कॉल आलेला असतो आणि तो कॉल नेमका उचलते अनामिका आणि अनामिका म्हणते, हॅलो, तुम्हाला किती वेळा सांगितलंय की सोहम कॉल उचलत नाहीये ना, मग का तुम्ही सारखं सारखं त्याला कॉल करताय? त्याला तुमच्यासोबत काम करण्यामध्ये इंटरेस्ट नाहीये का म्हणून काय विचारताय? तुम्ही त्याच्या कॅलिबरवरती त्याला काम दिलं आहेत का? नाही ना, तुम्ही आता अद्वैत चांदेकर यांनी सांगितले म्हणून काम दिलेत ना, मग का तो तुमचं आता काम करेल? त्याला त्याच्या कॅलिबरवरती आता इकडे बरोबर. आणि आता तुम्ही सारखं सारखं सोहमला डिस्टर्ब करू नका. त्याला त्याच्या कॅलिबरवरती काम मिळालं असतं तर त्याने ते काम केलं असतं, पण असे तुम्ही फेकलेल्या तुकड्यांवरती तो तुमची कामं का करेल? ते काही नाहीये, तोही काही कामं करणार नाहीये आणि तुम्ही त्याला उगाचच या सगळ्यामध्ये भरीस पाडू नका, असं म्हणत ती मुद्दामच आता सोहमला कमीपणा देण्यासाठी काम करत असते. आणि सोहम आता तिच्याकडे पाहतो आणि काहीने माझा मोबाईल घेतलाय, हिला काय गरज पडली माझा मोबाईल घेण्याची, असा तो विचार करत असतो आणि तो तिच्या हातामधून मोबाईल हिसकावून घेतो. का तू माझा मोबाईल घेतलास आणि तू का माझ्या बिहाफमध्ये बोलती आहेस? काही गरज नाहीये. हे बघ, जरी मला माझ्या कॅलिबरवरती काम मिळालं नसलं तरी सुद्धा तरी सुद्धा माझ्या टॅलेंट आहे आणि मी हे काम टॅलेंटवरती पूर्ण केलेलं आहे, त्यासाठी तुला काही बोलायची गरज नाहीये. यावरती मग आता इकडे लगेचच अनामिका त्याला चिडवण्यासाठी बोलायला लागते, तुझं टॅलेंट, तुझा टॅलेंटचा तुला टॅलेंटचा ट तरी येतो का? काय बडबडतोयस तू? यावरती सोहम म्हणतो, का नाही येत टॅलेंटचा ट? असं म्हणत चिडलेला सोहम आता आपली खूप सारी पेंटिंग करतो आणि हे काय आहे, हे माझ्या टॅलेंटच्या जीवावरती सगळे पेंटिंग मी काढलेत ना, आणि भले मला अद्वैत दादाच्या ह्याच्यामुळे काम मिळालं असलं तरी सुद्धा तरी सुद्धा मी ते काम माझ्या टॅलेंटवरती पूर्ण केलंय, असं आता म्हणायला लागतं. तोपर्यंत इकडे आता आलेला असतो अद्वैत आणि तो कलाची वाट पाहत असतो आणि त्याच वेळेला कला येताना दिसते. त्यानंतर तो कारमध्ये बसतो, कला येते आणि कारचं दार उघडते आणि ती चांदेकर चांदेकर हे घे, हे इनहेलर घे, तू ठीक आहेस ना, चांदेकर बोल ना, असं म्हणत ती आता अद्वैतला ते इनहेलर देते आणि इनहेलर देऊन आता ती अद्वैतला ते सगळं बोलायला लागते. यावरती अद्वैत म्हणतो, चिल खरे चिल, मला काही झालेलं नाहीये. यावरती कला म्हणते काय? यावरती कला चिडते, अरे हा असा मजा करायला तुला आता काहीच वाटत नाहीये का? यावरती मग आता तो म्हणतो अगं ऐक तरी. कला खूप चिडते, हे सगळं करायची काही गरज तुला नव्हती, का हे सगळं तू केलंस? असं म्हणत ती जवळजवळ अद्वैतला मारण्यासाठी हात उगारते आणि त्याच वेळेला त्याच वेळेला मग आता अद्वैत म्हणतो थांब खरे, अगं माझं म्हणणं तरी ऐकून घे, माझं म्हणणं न ऐकून घेता आता काय करतेस? आणि त्याच वेळेला तो आता हॅपी बर्थडे असं तिला सरप्राईज देतो आणि आता केक सुद्धा दाखवतो. केक पण एकदम युनिक असतो. युनिक दोन अर्थाने, एकतर तो स्वतः आता अद्वैतने बनवलेला असतो, अद्वैतने खऱ्यांच्या घरी जाऊन तो केक बनवलेला असतो आणि दुसरं म्हणजे आता इकडे त्याच्यावरती वाशुख म्हणजे वाढदिवसाच्या शुभेच्छा खरे असं आता शॉर्ट फॉर्म मध्ये लिहिलेलं असतं. कला तो केक बघते आणि आता तिला काही हसू आवरतच नसतं. त्यानंतर ती आता म्हणते चांदेकर चांदेकर चांदेकर, तुझ्या हे लक्षात होतं? तुझ्या लक्षात माझा वाढदिवस होता का? आणि मला असं उगाचच वाटलं की तू माझा वाढदिवस विसरलायस म्हणून. यावरती अद्वैत म्हणतो कोण आहे मी? अद्वैत चांदेकर, विसरेन कसा मी वाढदिवस? इकडे तोपर्यंत अनामिका आणि आता सोहम यांची भांडणं चालू असतात. त्यावेळेला अनामिका सांगत असते सोहम सोहम काय चाललंय तुझं? म्हणजे आता तुला टॅलेंट नाहीच आहे. यावरती तो म्हणतो मग ही चित्र ही चित्र कुणी काढलेत बघ. यावरती मग आता इकडे सांगायला लागते अनामिका ते काही नाहीये, तू कसले चित्र काढतोयस, फसवणूक करतोयस. यावरती सोहम चिडतो, अरे कुणाची फसवणूक केली मी? यावरती ती सांगायला लागते माझी आणि काजलची, आमच्या दोघींची तू फसवणूक केलीस. आता काजलचं नाव ही स्वतःच काढते आणि त्यानंतर काजलचं नाव ज्या वेळेला सोहम उचलून धरतो त्यावेळेला ही स्वतःच कांगावा करायला लागते. आता काजलचं नाव निघाल्यावरती सोहम म्हणायला लागतो तू काजलचं नाव घेऊ नकोस, तुझ्यासारखी ती नाहीये, तिला माझ्या टॅलेंटची कदर होती, ती माझ्या प्रत्येक चित्राचं कौतुक करायची, प्रत्येक चित्राला ती आता ॲप्रिशिएट करायची, प्रत्येक चित्रावर ती कमेंट करायची, तुझ्यासारखं नाही प्रत्येक वेळेला मला कमीपणा देणं कमीपणा देणं ही गोष्ट तिने कधी केलीच नाही. त्यावरती अनामिका म्हणते अच्छा म्हणजे आता तू माझे कम्पेअर त्या काजल सोबत करणार आहेस तर बरोबर आहे, तुला आता लग्नाची बायको ही लग्नाची बायको वाटतच नाहीये तर तू काय करशील, बरोबर आहे ना, तुला लग्नाच्या बायकोचं कंपॅरिझन त्या काजल सोबत करायचं आहे, ठीक आहे, तसंही तुला आता माझ्यात काही इंटरेस्ट नाहीये. यावरती सोहम म्हणतो कुठून गोष्ट कुठपर्यंत नेती आहेस, तुला काही कळतंय का? असं म्हटल्यावरती ती म्हणते मी मी कुठून गोष्ट कुठपर्यंत नेतीये? सोहम एक गोष्ट लक्षात ठेव, प्रत्येक वेळेला काही झालं तरी सुद्धा तरी सुद्धा मला आता कम्पेअर करणं बंद कर, मला ना त्या हिच्यासोबत कम्पेअर करणं बंद कर, काय चाललंय तुझं? असं म्हटल्यावर ती मग आता लगेचच इकडे सांगायला लागते, म्हणजे सोहम म्हणायला लागतो मी कम्पेअर केलं, तू विषय काढलास ना, तू जर का विषय काढला होतास तर आता हा विषय मी संपवणार आहे, दुसरं काय. असं म्हटल्यावरती मग आता तो म्हणतो तू कशाला वाद घालत बसतेस, मला या सगळ्यामध्ये अजिबात वाद घालायचा नाहीये असं आता तो म्हणायला लागतो. त्यावरती ती म्हणते तू वाद घालण्याच्या ह्याचं सुद्धा नाहीयेस, खरं सांगू का तर आता तुझी बायको म्हणून वावरण्यात मला काही अर्थ वाटत नाहीये असं म्हणत मग आता ती ताबडतोब तिकडे एक मेकअपचा तिचा पॅलेट असतो, त्या पॅलेटमधलं काजल घेते आणि काजल आपल्या तोंडाला सगळं फासते. सोहम सांगत असतो काय करतेस तू, काय करतेस तू. यावरती मग आता इकडे ती सांगायला लागते मी काय करते हे तुला लवकरच कळेल असं म्हणत ती आपल्या तोंडाला सगळं काळं फासते आणि काळं फासून तिकडून खाली आरडाओरडा करत निघून जाते. सोहमला कळतच नसतं की या बाईचं करायचं तरी काय, म्हणजे किती अजून हा हिचा तमाशा सहन करायचा बाकी आहे असा तो विचार करायला लागतो आणि डोक्याला हात लावून बसतो. बरं हे सगळं चालू असताना इकडे आता कलाला तो केक खूपच युनिक वाटतो आणि कलाला केक आवडतो आणि ती म्हणते अरे वा चांदेकर काय डेकोरेशन भारी केलेलं आहेस. यावरती अद्वैत म्हणतो आवडलं ना, आणि तो तिच्याकडे एकटक पाहत असताना अद्वैतचं अंतर्मन तिकडे येतं आणि काय काय चांदेकर खरे समोर दिसल्यावरती सगळं देहभान तुम्ही आता हरपून गेलात की काय, म्हणजे आता फक्त खरे खरे आणि खरेच, खरेशिवाय दुसरं काही दिसत नाहीये, नजर बाजूला करा. यावरती अद्वैत म्हणतो चल हट, चल हट बाजूला हो, चल हट बाजूला हो, इथे थांबायची काही गरज नाहीये, चल बाजूला हो असं म्हणत तो आता आपल्या अंतर्मनाला हटहट करत असताना कला तिकडे येते आणि काय रे मला हटहट करतोयस का. यावरती अद्वैत म्हणतो तुला तुला का हट करेन मी, मी तुला हट करत नाहीये, मी याला याला आता बोलतोय बाजूला हो म्हणून. यावरती कला म्हणते कोण याला. यावरती तो म्हणतो जाऊ दे ना, तू केक बघ केक असं म्हणत तो कलाला वाशू ख लिहिलेला केक दाखवतो. त्यावरती आता इकडे आबा सांगत असतात मला कळत नाहीये की कला तिकडे पोहोचली नव्हती आणि आता काय नक्की झालं असेल. यावरती रोहिणीला उत्सुकता असते आणि ती सांगायला लागते एक काम करा आबा, तुम्ही एक कॉल करून बघा ना, कॉल केला तर आता मला समजेल की असं म्हणत रोहिणी आता नक्की तिकडे काय घडलंय हे जाणून घेण्यासाठी उत्सुक असते आणि त्यासाठी ती आबांना बोलत असते. आबा बघा फोन करून. आबा फोन लावतात आणि ते म्हणतात काय रे अद्वैत, कला तिकडे आली का? यावरती मग आता अद्वैत म्हणतो हो आबा इकडे आलेली आहे, जरा उशिरा आली पण आली असं म्हटल्यावरती आता इकडे रोहिणीचा जीव घाबरतो. हे काय झालं म्हणजे आता ह्या मूर्ख ड्रायव्हरने परत घोळ घातला. इकडे आता कला सांगायला लागते आबा मी इकडे सुखरूप पोहोचलेली आहे. तोपर्यंत मग आता इकडे अद्वैत सांगायला लागतो हा केक बघितलास का? कला म्हणते ही यु-, म्हणजे ही काही ऍक्टिव्हिटी केलेली असेल ना युनिकची, ही सगळी तूच केलेली आहेस ना चांदेकर. यावरती अद्वैत म्हणतो हो मग कोण आहे मी. इकडे तोपर्यंत आरडाओरडा करत आता अनामिका आपल्याच तोंडाला काळं फासून आलेली असते, ती म्हणजे रजनी आणि सरोजच्या इथे रजनी सरोज दोघी जणी बोलत असतात. त्याच वेळेला आता इकडे रजनी म्हणाला ते काय ग अनामिका, काय हे? यावरती अनामिका सांगायला लागते काही नाहीये. यावरती आता मग लगेचच ती सांगते, मी तुमच्या खोलीमध्ये गेले होते पण तिकडे मला तुम्ही काही दिसला नाहीत म्हणून मी इकडे आले. तुझ्या हे तोंडाला काळं कसं लागलं असं विचारल्यावरती मीच माझ्या तोंडाला काळं लावून घेतलं असं ती म्हणायला लागते. त्यावरती मग आता सरोज विचारायला लागते, काय आहे? यावरती ती सांगायला लागते, खरं सांगू का तर आता माझी लायकीच नाहीये की मी या आता चांदेकरांची सून बनावं किंवा सोहमची बायको बनावं. सरोज म्हणते, काय झालंय, तू नीट सांगशील का आम्हाला? यावरती ती सांगते, काही नाहीये, माझं लग्न सोहम सोबत जरी झालं असलं तरी सोहमने कधीच मला बायकोचा दर्जा असा दिलाच नाहीये. म्हणजे प्रत्येक वेळेला काही झालं तरी आपल्या बायकोसमोर आपल्या एक्सची कोण तारीफ करत बसतं. यावरती मग आता इकडे सरोज म्हणायला लागते, काय झालंय? त्यावरती ती सांगते, काही नाही, लग्न झाल्यापासून कधीही त्याने माझं कौतुक तर सोडा पण प्रत्येक वेळेला माझ्यासमोर आता कौतुक केलेलं आहे ते म्हणजे प्रत्येक वेळेला आता त्या हिचच म्हणजे काजलचंच. यावरती सरोज म्हणते, काय म्हणजे अजूनही सोहम आणि काजल? यावरती म्हणते हो. मग आता इकडे केकचं सरप्राईज अद्वैत देतो आणि आता केक कट होऊन करून काय सांगतो. आता ज्या वेळेला कला वा सुख म्हणजे वाढदिवसाच्या शुभेच्छा खरे हे लिहिलेला केक कापण्यासाठी येते त्यावेळेला केक मात्र काही कापला जात नसतो. कलाच्या हातामध्ये एक सुरी असते आणि त्या सुरीने ती केक कापण्याचा प्रयत्न करत असते आणि त्यावेळेला सुरीने केक कापला जात नाही. मग आता अद्वैत म्हणतो, काय प्रॉब्लेम काय झालाय? यावरती कला सांगायला लागते, काही नाही, ही सुरी खोटी आहे ना चांदेकर आणि म्हणून कदाचित याच्यामुळे केक कापला जात नाहीये. यावरती तो म्हणतो, मग एक काम करूया का, खरी सुरी आणायला सांगू का? अरे नाही होईल, तू काप खरे काप खरे असं म्हणत तो जोर लाव जोर लाव असं बोलायला लागतो. पण केक काही कापला जात नसतो, कारण तो केक आता अद्वैतने घरी बनवलेला असतो आणि तो इतका कडक असतो की तो साध्या खोट्या सुरीने कापलाच जात नसतो. इकडे तोपर्यंत आता अद्वैत वाढदिवसाच्या शुभेच्छा ख ख खरे खरे पण केक काही कापला जात नाही. इकडे तोपर्यंत मग आता सरोज सांगायला लागते, हे बघ अनामिका, तू हा स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. सोहम चुकला आहे ना, मग सोहमला आम्ही बोलू. हे बघ, जर का सोहम चुकलाय तर त्याला त्याची शिक्षाही मिळालीच पाहिजे. आम्ही कधीही सून आणि मुलगा अशा भेद करत नाही, तू काळजी करू नकोस. सोहमने तुझ्यासोबत वागलाय ना ते पूर्णपणे चुकीचं आहे, मला समजतंय. या सगळ्याचा सोहमला जाब विचारायला पाहिजे किंवा सोहमला या सगळ्याचा जाब द्यावाच लागेल. यावरती लगेचच आता इकडे सांगायला लागते रजनी, हो बरोबर आहे वहिनी, काही झालं तरी सुद्धा सोहमला या सगळ्याचा जाब द्यावा लागेल. तो जे काही अनामिकाच्या सोबत वागलेला आहे ना, मला हे वागणं अजिबात आवडलेलं नाहीये. अनामिका म्हणते, आत्ताच नाही, गेले कित्येक दिवस मी हा सगळा त्रास सहन करत आहे, कित्येक दिवस हा सगळा मला त्रास होतोय, मला या सगळ्यामधून बाहेर पडता येत नाही ना, या सगळ्यामध्ये अडकल्यावरती मला अजून हे होतंय, मी खूप सफोकेट झालेली आहे असं म्हणत ती आता चिडलेली असते. आणि खरं सांगू का तर मला या घरामध्ये कोणत्याही प्रकारचा दर्जा मिळत नाहीये, याचं मला खूपच वाईट वाटत आहे असं ती म्हणत असते. बरं, हे सगळं चालू असताना सरोज मात्र म्हणते, हे बघ अनामिका, जर का ह्या अशा नवऱ्यांना आपण आता म्हणजे आपल्यावरती हे करू दिलं ना तर हे नवरे आपल्यालाच त्रास देतात आणि आता आपल्याच बरोबर हे करत बसतात. त्यामुळे काही झालं तरी सुद्धा अशा नवऱ्यांना धडा शिकवणं हे खूप गरजेचं आहे. तू चिंता करू नकोस, काही झालं तरी मी तुझ्या पाठीशी आहे. अनामिकाचा डाव यशस्वी झालेला असतो. सरोज आणि आता रजनीला आपल्या बाजूने वळवून घेण्यामध्ये ती पूर्णपणे यशस्वी झालेली असते. बरं, हे सगळं होत असताना मग आता रजनी म्हणते, हे बघ अनामिका, तू चिंता करू नको, सोहमला या प्रश्नाचं उत्तर द्यावंच लागेल. का तो त्या आता अजूनही काजलच्या प्रेमात आहे या प्रश्नाचं उत्तर त्याला दिलाच पाहिजे. सोन्यासारख्या आता इकडे सुनेला नाकारत तो हे सगळं जे काही करतोय ना त्याचं त्याला उत्तर मिळालंच पाहिजे असं आता सगळेजण तिला सांगत असतात. अनामिका मात्र आता या सगळ्यामध्ये गडबडलेली असते आणि रडत रडत असते. हे सगळं होत असताना अनामिका आपले डोळे पुसते आणि खरंच मला कळत नाहीये की माझ्यासोबत हे काय होतंय ते. या दोघी जणी सोहमला जाब विचारण्यासाठी निघतात. सरोज तिचा हात धरते आणि तिला घेऊन जाते. इकडे तोपर्यंत केक काही कापला जात नसतो. मग खरी खरी आता इकडे सुरी आणली जाते. खऱ्या सुरीने सुद्धा केक कापला जात नसतो. कसा बसा खऱ्या सुरीने जोर काढून कला आता केकचा छोटासा तुकडा कापण्यामध्ये यशस्वी ठरते आणि फायनली केकचा तुकडा कापल्यावरती आता इकडे ती म्हणते, चांदेकर मी मगाशी म्हटले होते ना की केक एकदम सुंदर आहे, तर आता मी सांगत आहे की केक सुंदर, टिकाऊ आणि टणक आहे एकदम, असं म्हणत ती थट्टा मस्करी करायला लागते. अद्वैत म्हणतो, केलाय ना केक, खा. त्यानंतर अद्वैत कलाला केक भरवतो. केक खाताना कलाचे दात दुखायला लागतात. त्यावरती अद्वैत म्हणतो, कसा आहे केक? कला सांगते, एकदम टणक. असं म्हटल्यावरती अद्वैत हसायला लागतो. ती त्याला सुद्धा केक भरवते. तोचपर्यंत आता इकडे हॉटेलचे मॅनेजर येतात आणि मॅडम तुमच्यासाठी खास आता सरप्राईज सरांनी तयार केले असं म्हणत जी काही स्पेशल डिश तिच्यासाठी खाण्याची तयार केलेली असते ती सुद्धा कलासाठी आणली जाते. अद्वैत म्हणतो, बघ कसं वाटलं सरप्राईज? यावरती कला एकदम भारी असं म्हणायला लागते आणि यावरती मॅनेजर सांगायला लागतात, तुम्हाला माहितीये का मॅडम, सरांनी स्पेशली ही सगळी तयारी तुमच्यासाठी केली. अद्वैत म्हणतो, तुम्ही एक काम कराल का, हा एकदम केक आहे ना, या केकचा तुमच्याकडे वेळ असेल ना तर मस्तपैकी पेस्ट करा, असेल ना तुमच्याकडे वेळ? हा हा असेलच वेळ, तुम्ही एक काम करा, मस्तपैकी या केकचे पीस करा आणि ते पीस करून मला डब्यात बांधून घरी द्या, असं म्हणत अद्वैत आता त्या केकचे पीस करून डब्यात बांधून घरी नेण्यासाठी त्यांना सांगतो. आणि त्याच वेळेला मग आता मॅनेजर म्हणतात, हो हो तुम्ही काही चिंताच करू नका, आम्ही याचे केकचे पीस करतो आणि तुम्हाला डब्यात भरून देतो. मग ते मॅनेजर केकचे पीस घेऊन आता जातात. त्यावेळेला अद्वैत आता डिवोर्स पेपर जे असतात आधी साईन केलेले ते कलाच्या हातात देतो. हे घे खरे, हे डिवोर्स पेपर घे. त्यावरती कलाला खूपच मोठा धक्का बसतो. कला ते डिवोर्स पेपर घेते आणि चांदेकर तू चक्क याच्यावरती सॉरी लिहिलेस?
तू चांदेकर, the great Chandekar, Tu sorry लिहिलेस? यावरती अद्वैत म्हणतो, किती वेळा बोलशील? हो हो हो, मी हे डिवोर्स पेपर तुला दिले आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की मी खूप मोठी चूक केलेली आहे, म्हणूनच या डिवोर्स पेपरवरती सॉरी बोलून मी तुला दिले. आवडलं सरप्राईज? यावरती कला म्हणते, खूप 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 आवडलं सरप्राईज. कला आणि अद्वैतने आजचा दिवस एन्जॉय केलेला आहे आणि ते दोघं जण या सगळ्यामध्ये एकमेकांच्या जवळ आलेले आहेत. त्यांच्या प्रेमाची आता इकडे चांगली सुरुवात झालेली आहे.